नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण 5 जाहिराती बघणार आहोत. यामध्ये खाजगी अनुदानित आणि धार्मिक अल्पसंख्याक संस्थांचा समावेश आहे. यामधील सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे श्री म्हाळसादेवी चॅरिटेबल सोसायटी, जठारपेठ, तालुका जिल्हा अकोला. परमपूज्य डॉक्टर हेडगेवार माध्यमिक शाळा, जठारपेठ, तालुका जिल्हा अकोला. शासन मान्यताप्राप्त 80% अनुदानित माध्यमिक शाळेकरिता माननीय उपसंचालक, अमरावती विभाग, अमरावती यांचे पत्र तसेच माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद अकोला यांचे परवानगीनुसार उपरोक्त माध्यमिक शाळेकरिता सरळ सेवा भरती अंतर्गत कायमस्वरूपी मुख्याध्यापकाचे पद भरायचे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे मुख्याध्यापक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA B.Ed किंवा MSc B.Ed. या पदासाठी वयोमर्यादा शासकीय नियमानुसार असणार आहे आणि या पदाला वेतन व भत्ते शासकीय नियमानुसारच मिळणार आहे. तर इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज रविवार दिनांक 22/6/2025 पर्यंत सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत सर्व प्रमाणपत्रांच्या छायाप्रतसह सादर करावे. मुलाखतीची तारीख व वेळ नंतर कळवण्यात येईल. प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे लागेल. स्थळ दिलेले आहे श्री म्हाळसा नारायणी पब्लिक स्कूल, स्टेट बँकेजवळ, जठारपेठ, अकोला. ही जाहिरात सचिव, श्री म्हाळसादेवी चॅरिटेबल सोसायटी, जठारपेठ, तालुका जिल्हा अकोला यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक 22/6/2025 पर्यंत नक्की अर्ज करायचा आहे, कारण हे पद 80% अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे. दुसरी जाहिरात आहे धामणगाव एज्युकेशन सोसायटी, धामणगाव रेल्वेद्वारा संचालित हिंदी भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था या संस्थेद्वारा संचालित श्रीमती हिराबाई भागचंदजी प्राथमिक विद्यालय, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. महाराष्ट्र खाजगी शाळांतील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियमन अधिनियम 1977मधील कलम 3 अनुसार पद निर्देशनाची नोंद घेऊन अधिसूचित केल्याप्रमाणे खालील नमूद केलेले पद आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांमधून भरायचे आहेत.
तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे मुख्याध्यापक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता HSC, BA, BSc, DTEd, D.Ed, TET 60% तसेच MSCIT अनिवार्य. अनुदानित शाळेत किमान 5 वर्षाचा अनुभव आवश्यक. संवर्ग आहे वर्ग 1 ते 4 करिता खुला. वेतन व मानधन शासन नियमानुसार. मुलाखत दिनांक व वेळ रविवार दिनांक 22/6/2025 दुपारी 4 वाजता. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता HSC, D.Ed, DTEd, CET किंवा CTET 60% तसेच MSCIT अनिवार्य. संवर्ग आहे वर्ग 1 ते 4 करिता खुला. वेतन व मानधन शासन नियमानुसार. मुलाखत दिनांक व वेळ रविवार दिनांक 22/6/2025 दुपारी 4 वाजता. टीप दिलेली आहे. 1. संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे शासनाच्या नियमांच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. 2. वरील सर्व पदांच्या नियुक्ती माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद अमरावती व माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती यांच्या मान्यतेची अट राहील. 3. उमेदवारास संबंधित विषयामधील पदवीस 50% गुण असणे आवश्यक आहे. 4. सदरची पदे खुल्या संवर्गातील असल्यामुळे खुल्या प्रवर्गाकरता लागणारी पात्रता आवश्यक राहील. 5. वयोमर्यादा शासन नियमानुसार शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे राहील. करिता इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीस विनंती अर्ज, मूळ प्रमाणपत्रे व झेरॉक्स प्रतींसह दिलेल्या तारखेस रामचंद भागचंद संस्कृत विद्यालय, शास्त्री चौक, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती येथे नोंदणीकरता दुपारी 3 वाजेपर्यंत स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात मुख्याध्यापिका श्रीमती हिराबाई भागचंदजी, प्राथमिक विद्यालय धामणगाव रेल्वे तसेच सचिव, धामणगाव एज्युकेशन सोसायटी, धामणगाव रेल्वे यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक 22/6/2025ला नोंदणीकरिता अवश्य जायचं आहे, कारण ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे. मित्रांनो, तिसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच मुलाखतीसाठी किंवा संपर्क करूनच अर्ज करायचा आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याची जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आपले व्हिडिओ बघत आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
तिसरी जाहिरात आहे धामणगाव एज्युकेशन सोसायटी, धामणगाव रेल्वेद्वारा संचालित हिंदी भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था, सेठ फत्तेलाल लाभचंद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती येथे खालीलप्रमाणे अनुदानित तत्वावरील शिक्षक सेवकांच्या जागा भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. विषय व इयत्ता. विषय आहे इंग्रजी आणि हे पद वर्ग 11 व 12 करिता आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA इंग्रजी द्वितीय श्रेणी, B.Ed तसेच MSCIT अनिवार्य. संवर्ग आहे खुला. वेतन व भत्ते. या पदाला शासकीय नियमानुसार शिक्षण सेवकाचे 20,000 इतके मानधन प्रतिमाह मिळणार आहे. मुलाखत दिनांक व वेळ. दिनांक 21/6/2025 शनिवार, दुपारी 2:30 वाजता. टीप दिलेली आहे. 1. संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे नियमांच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. 2. वरील सर्व पदांच्या नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद अमरावती व माननीय उपसंचालक अमरावती यांच्या मान्यतेची अट राहील. 3. वयोमर्यादा शासन नियमानुसार शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे राहील. करिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीस विनंती अर्ज, मूळ प्रमाणपत्रे व झेरॉक्स प्रतींसह स्वखर्चाने वर नमूद दिनांकास रामचंद भागचंद संस्कृत विद्यालय, शास्त्री चौक, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती येथे दुपारी 1:30 वाजेपर्यंत उपस्थित राहावे. ही जाहिरात मुख्याध्यापक व सचिव, शाळा समिती, सेठ फत्तेलाल लाभचंद हायस्कूल, धामणगाव रेल्वे यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक 21/6/2025ला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. चौथी जाहिरात आहे मातोश्री वत्सलाबाई मुनाळे शिक्षण प्रसारक मंडळ, सोलापूर संचालित कन्नड अल्पभाषिक संस्था, श्री मातोश्री वत्सलाबाई मुनाळे प्रशाला, बार्शी रोड, कारंबा, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर या अनुदानित शाळेत खालील विषयांचे सहशिक्षकांची शिक्षण सेवक जागा भरायची असून गरजूंनी रविवार दिनांक 15/6/2025 रोजी सकाळी 11 वाजता मातोश्री वत्सलाबाई मुनाळे प्रशाला, कारंबा, बार्शी रोड, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर येथे अर्ज व शैक्षणिक प्रमाणपत्रांसह मुलाखतीस इच्छुक उमेदवारांनी वरील पत्त्यावर स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. टीप: TET पात्र उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे सहशिक्षक शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA किंवा MA B.Ed. विषय आहे इंग्रजी. या पदासाठी वेतन श्रेणी B.Ed 18,000 इतके मानधन. यासाठी एक पद रिक्त आहे आणि हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे.
ही जाहिरात अध्यक्ष मातोश्री वत्सलाबाई मुनाडे शिक्षण प्रसारक मंडळ, सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे 15/6/2025 रोजी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. पाचवी जाहिरात आहे फखरुद्दीन शिक्षण संस्था, नागपूरद्वारा संचालित मलिक उर्दू हायस्कूल, निराला सोसायटी, आझाद कॉलनी, ताजाबाद, नागपूर ही 100% अनुदानित शाळा आहे. अल्पसंख्याक मान्यता दर्जाप्राप्त उर्दू माध्यम, पूर्णवेळ कारभार. येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, शारीरिक शिक्षण, वर्ग 9 ते 10 करिता. रिक्त पदे संच मान्यतेनुसार मान्य रिक्त एक पद, पायाभूत पद. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA किंवा MA BPEd, शारीरिक शिक्षण. शेरा दिलेला आहे नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले पद. येथे रिक्त असलेले दुसरे पद शिक्षण सेवक, वर्ग 6 ते 8वीकरिता. रिक्त पद संच मान्यतेनुसार मान्य रिक्त पद एक, पायाभूत पद. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed, इतिहास आणि भूगोल, CTET paper 2 तसेच TET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. शेरा दिलेला आहे नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले पद. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद शिक्षण सेवक, वर्ग पाचवीकरिता. रिक्त पदे संच मान्यतेनुसार मान्य रिक्त पद एक, पायाभूत पद. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSSC, D.Ed, CTET paper 1 व TET paper 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मानधन, वेतन व वयोमर्यादा शासकीय नियमानुसार राहील. पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह दिनांक 24/6/2025ला सकाळी 10 ते 3 वाजेपर्यंत शाळेच्या कार्यालयात मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात अध्यक्ष फखरुद्दीन शिक्षण संस्था, नागपूर तसेच सचिव शाळा समिती, मलिक उर्दू हायस्कूल, नागपूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक 24/6/2025ला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या पाचही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.